महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीगचा दिमाखदार उद्घाटन सोहळा सोलापुरात अविस्मरणीय वातावरणात संपन्न झाला. सीताराम साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक माननीय Suyog Gaikwad यांच्या प्रेरणेने ही क्रिकेट स्पर्धा होत आहे. सोलापूरच्या हरिभाई देवकरण प्रसाराच्या मैदानात हा सोहळा संपन्न झाला. उद्घाटन सोहळ्यात मान्यवरांनी ट्रॉफीचे अनावरण केले. सोबतच हा सोहळा मनोरंजनाची मेजवानी घेऊन आला. मराठी सिनेसृष्टीतील कलाकार ऋता दुर्गुळे, भाग्यश्री लिमये आणि हेमल इंगळे यांच्या उपस्थितीने सोहळा ग्लॅमरस झाला. महाराष्ट्राचे हास्यजत्रा फेम कलाकार समीर चौगुले, प्रसाद खांडेकर आणि नम्रता संभेराव यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवले.
ऋता, तुझ्यापासून. ऋता, क्रिकेटचा आणि तुझा कधी संबंध आलाय का?
ॲक्च्युली सगळ्यात आधी हाय. सो ॲक्च्युली क्रिकेटचा संबंध म्हणजे माझे बाबा त्यांच्या कॉलेजसाठी, म्हणजे रुईयाचे होते आणि स्कूलमध्ये पण आणि कॉलेजसाठी ते खेळले. त्यामुळे थोडंफार ग्रोईंग अप इयर्समध्ये जे काही क्रिकेट बघून, म्हणजे I think आपल्या देशात प्रत्येक घरात क्रिकेट बघितलं जातं. सो ते एक तसं माहीत होतं. आणि ऑब्व्हियसली विराट कोहलीची मी फॅनच आहे. त्यामुळे म्हणजे मोर प्लेअर तर भारीच आहे. म्हणजे मला क्रिकेटचे निटीग्रिटीज कळत नाही, पण fitness, consistency, discipline, I think ह्याच्याशिवाय आयुष्य नाही आहे.
हा, माझ्याकडे ॲक्च्युली खूप आन्सर्स आहेत ह्याचे, पण मला असं वाटतं अभिषेक शर्मा.
अभिषेक शर्मा. काय कारण काय अभिषेक शर्मा?
त्याचा गेम खूप स्ट्रॉंग आहे आणि I think तो आता सध्याचा करंट हार्ट थ्रॉब आहे. सो
की एन्जॉय केला. भाग्यश्रीकडे येऊया. भाग्यश्री, तू सोलापूरची आहेस. सोलापुरात इथे म्हणा, नॉर्थ कोर्टला म्हणा, क्रिकेटच्या मॅचेस होतात. आपल्याकडे इथे स्टेडियम सुद्धा आहे, तिथेही मॅचेस होतात. आपल्या सोलापुरातनं पण चांगले चांगले प्लेयर्स आपण दिलेले आहेत. मला असं वाटतं की क्रिकेटमध्ये आपला अर्शिन कुलकर्णी जो आता आहे सोलापूरचा, तो सुद्धा आता प्रीमियर लीग आणि अंडर 19 आणि पुढे आता खेळतोय. तुझा क्रिकेटशी किती संबंध आलाय का?
माझा असा संबंध आला नाही, पण माझ्या घरी मला भाऊ आहे 13 वर्ष मोठा माझ्यापेक्षा. त्यामुळे लहानपणापासून मी तो स्वतःच कॉमेंट्री करत, त्याला तेव्हा इंग्लिश यायचं नाही आणि तो जिब्रिश बोलत घरात स्वतःच बॉल टाकायचा, दुसरीकडे जाऊन त्याला बॅटही करायचा. सो हे सगळं मी लहानपणापासून बघत राहायचे त्याच्याकडे.
अयो!
नमस्कार.
अयो!
हा.
ओ, तुम्ही ते हे होते. प्रशांत, प्रशांत.
प्रसाद.
हा, प्रशांत खांडेकर.
प्रशांत खांडेकर, खांडेकर.
आम्ही तुमचं बघतो, रोज बघतो, रोज. तुमचं बघितल्याशिवाय आम्हाला झोपच लागत नाही.
काय बोलताय?
तुमचं बघितल्याशिवाय जेवण जात नाही आम्हाला.
काय मी मीठ आहे, जेवण जात नाही?
तुम्ही फॅन आहे ना आमचे.
आम्ही तुमचे फॅन आहे. वा वा वा, भारी आहे, भारी आहे. नमस्कार, नमस्कार.
अयो, ते ऐकलं काहीतरी तुम्ही, काहीतरी ते हे करता, ऑफर ऑफर.
बंपर ऑफर आहे, बंपर ऑफर.
अरे अरे, प्लीज जरा थांबा, सेलिब्रिटी आहे मी, प्लीज प्लीज. काय झालं? अरे बापरे, तुम्ही मला ओळखलंय ना? मी रोज तुमच्या टीव्हीवर असतो.
आमच्या ह्याची लुंगी.
म्हणजे?
आमच्या टीव्हीवर असती वाळत घातलेली.
काय बोलताय?
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.